57 वाहिनी सीमा सुरक्षा दलातील कॉन्स्टेबल सोनवणे स्वप्नील सुभाष यांचा सीमा प्रहरी कर्तव्य बजावत असताना विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव सैनिकी सन्मानाने मूळगावी गुढे, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव येथे रवाना करण्यात आले आहे. ही घटना दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी सुमारे 7:30 वाजता बीओपी ढोलागुरी येथे घडली. जवान सोनवणे हे सीमा फ्लड लाईट खांबा क्रमांक 17 दुरुस्त करण्याचे काम करीत असताना विजेचा धक्का बसून कॉन्क्रीट बेसवर पडले. त्यांना तात्काळ बीएसएफ रुग्णवाहिकेतून सहकाऱ्यांसह बालुरघाट जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र सायंकाळी 8:30 वाजता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले असल्याची माहिती कळते आहे. त्यांचे मूळ गाव गुढे, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव येथे सैनिकी सन्मानाने मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार केले जाणार असून त्यासाठीची संपूर्ण तयारी नातेवाईक, ग्रामस्थ, आजी माजी सैनिकांकडून गुढे जिवार्डी फाट्याजवळ आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता सुरू आहे. शहीद जवानाच्या अंत्यविधीसाठी गावकऱ्यांची सेना तैनात झालेली पाहावयास मिळत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.